सर दुनियाचा पगार आला आणि माझंच कुठं मसन वाटत गेलाय, कोणाला ठाऊक का ह्या पोरीने काय केलंय. सांगत नाही खरं आणि कोणचं काहीच नाही. कोमल
हा
काय करते?
बघते मोबाईल मध्ये.
अगं माझा पगार आलाय का बघ तरी त्याच्यात मोबाईल मध्ये.
पंधराशे रुपये का?
हा
नाही अहो नाही आत्या आले.
अगं नीट बघ, साऱ्या दुनियाचं आले तर माझंच कसं काय नाही आलं?
आता दिसतंय की किती बघू, नाही आलं म्हणतंय माणूस तर. नाही आलं.
आ, तू आला असलं तरी सांगायची नाहीस.
मला काय करायचंय?
आणि मग आता अं,
दोन दोन महिने पैसे टाकी नाही गेलेत आता, माहिती का तुम्हाला?
आणि प्रत्येक बारीने तुला त्या मोबाईल मध्ये दिसतंय, मग आजच कसं काय दिसायला नाही?
अहो आता मी काय म्हणते, ते बहीण बाई योजना आहे का, ते दोन दोन महिने पैसेच येईनात आता.
हम्म कस काय दोन दोन महिने सगळ्यांचं आल्यात म्हण गावात, मी जाऊन नाही काय आले सकाळी?
तुमच्या सोबत ज्यांनी हे केलं तर त्यांचे आलेत का?
हा आल्यात, सगळ्यांचं आल्यात.
काय माहिती मग बाबा काय प्रॉब्लेम झाले, मला नाही माहिती.
काय माहिती न काय माहिती करतीस, पण मला तुझा भरवसाच येत लागत नाही बाया. तो काय केलंय, काय कुठं ना भानगडी केल्यात का काय कोणाला ठाऊक. तसं जर काय केलं ना तर आपलं इतकं वाईट नाही कोणी, मग तुला सांगून ठेवते पहिलीच मी.
कुठं ना भानगडी म्हणजे मी काय करीन तुमच्या पैशाचं?
अगं मग सगळ्याच आल्या तर माझंच कुठं गौऱ्यात गेलं म्हण.
मग जाऊन विचारा का बँकेवाल्यांना.
काय बँकेवाल्याला विचारायचंय?
हा मग पैसे मग आलेच नाहीत खात्यावर माझ्या, मी आले असते तर सांगितलं असतं तुम्हाला.
हा
हा
मग द- दाखवू नाही तिथं, मग गेलते ना मी बघायला सकाळी.
मग दाखवी नाही तर काय करू, नाही तर आले म्हणते, मग मी बी काय म्हणते आलेच नाहीत. आणि नसल्यावर कसे दाखवते?
मग ते पण ते मेसेज का काय काय जणू येतंय ना जणू त्या मोबाईल मध्ये, मग तुला बघ म्हणते तर तुला बी लय अं, लोणी लागलंय.
दाखवते तुम्हाला, मेसेजच आला नाही म्हणते तर.
हा मला दाखव म्हणजे मला येतंय वाचायला, म्हणून तर सगळं गोड पेंट खातंय, वाचाय येईना म्हणून तर.
मग मेसेज नाही ना आला. तुम्हाला कोणी सांगितलं बरं पैसे आले म्हणून?
अगं सगळ्या बायांचं आल्या तर सगळे जेवढ्यांना चालू आहे पगार तेवढ्यांचं ते आल्या तर पंधराशे पंधराशे.
हा वय,
हा
तुमच्या सोबतच्यांनी फॉर्म भरलेले त्यांचे आलेत का?
सगळ्यांचं आल्यात.
हा वय, आज उद्या पडत्यानच पैसे, आणि पडले की बरं झालं पडत्यान.
हा
माझा बी तसा फोनचा हप्ता भरायचा आहेच मला.
फोनचा हप्ता न फिप्ता न तसलं काय नाही मला जमणार बरं का. मला तरी शक आलताच, म्हणलं ही काहीतरी गोंधळ ही करीनच. सगळ्यांचं आलं आणि माझंच कसं काय नाही आलं, मग मला तरी मला आलतीच शंका.
काय काय आलती?
पण तसलं अजिबात नाही, तसलं अजिबात करायचं नाही, मी तुला सांगून ठेवते.
काय करायचं नाही?
हा मला नाही जमणार ते हप्तान फिप्तान तुमचं तुमचं तुम्ही बघायचं ते उद्या, मला नाही सांगायचं.
पंधराशे रुपये पडणार कुठं? एक हप्ता द्या एवढा, काय नाही होत का?
हा अजिबात नाही जमणारच नाही.
तुमचे पैसे तुमचे पैसे माझ्याच फोनवर पडणार आहेत, कटून जातोय ते, मी बी काटणार नाही, ते वरूनच कटून जातोय.
इथं मला लागत येत दुखण्या बाण्याला. ती तपलं तू ती वेगळं कर, काय काय नो बाय नो असतंय ती. मला माझं ती बंद करून टाक त्यातलं ती यायचं.
मी माझ्या मम्मी कोण आणून देईन तुम्हाला नंतर कधीतरी.
बाया मम्मी पैशावाली मम्मी कोण आणून देईन,
अयो असं म्हणलं तर देतच नसते मग, जा काय करायचंय ते करा.
देतच नसते. नाही मी तुला बघ, मी जगू देत नसते, नीटनाट खाऊ देत नसते, अन्न पाणी खाऊ देत नसते.
मारून टाकता का मग?
मला जर पैसे दिल्याशिवाय मी तुला सुट्टीच देत नसते.
नका खाऊ देऊ अन्न पाणी, तुम्ही झोपल्याच्या नंतर खाईन मी.
अगं परवा दिवशी मला गोळ्याला पैसे मागितलं तर दिलं नाहीस तो, आणि लाज नसल्यावर वरून म्हणते की मला हप्ता भरायचा आहे मोबाईलचा,
अहो आता नव्हते मायापाशी, आता बी नाहीत मायापाशी.
आणि मग माझ्यावर बरं येऊन टेकलंय तुझं हप्त्याचं.
मग आता तुमचे प मी नाही देणार, मी नाही देणार, ते आपोआप कटून जाते.
मग त्यामुळे ती वजवाटोळ करून टाकते. मला नाही पाहिजे ती ते तसलं ती मोबाईल मधलं फोड दगड घाल आपट काही बी कर, मला मला काही सांगायचं नाही.
फोन फोडून टाकू का? काही केलं तरी कटून जातात, काही केलं तरी कटून जातात, त्याच्यापेक्षा कटू द्या ना.
काय मला चंडाळणीला बुद्धी आली बाय, हिच्या मोबाईलचा नंबर द्यायची नसता दिला तर बरं झालं असतं. भला त्यो भला त्यो नसता आला पगार तरी नका काय येईना, पण ही मोकारच भरती होती दुसऱ्याची.
लय भारी झालंय पर माझ्यासाठी. कशाची पोलीस भरती?
काय बोलती तोंड घेऊन उलटन पालटन, लाज वाटते का तुला?
काय झालं आता? काय झालं?
काय काय झालं
सगळे हप्ते थोडेच म्हणते भरा, प्रत्येक महिन्याचं ते पंधराशे रुपये पडले तर मला देत जा, मी भरी जाईन.
तिकडं भर नाही तर काही कर, मला काय सांगू नको. माझं पैसे मला दे, मला दवाखान्याला गोळ्या हे आणायला लागत आहेत.
तुम्ही नाहीत वय गाणे ऐकत, लक्ष्मी आईचे, तुळजापूरच्या आईचे, सगळेच गाणे लागते तुम्हाला घरात परडी.
तुझी गाणी आजपासून मला नको ऐकायला, काहीच नको.
मोबाईल घ्या तर हक्काने, तसा पैसे द्यात जा हक्काने.
तो मोबाईल घेणार नाही, तू नको, मला काय घेणं देणंच नाही, मला काय सांगूच नको. माझं पैसे मला पाहिजेत बस.
पाहिजेत वय मग आता हप्ता भरू द्या, नंतर देईन कधीतरी.
हा तू किती भामटेपणा करतेस ना ते मला कळतंय. शंभर टक्के पैसे माझं आल्यात आणि तो हप्ता भरलाय, पण तू मला खरं बोला ना, सांगा नाही मला तो
काय करायचंय मग आता तुम्हाला?
काय करायचंय म्हणजे.
हा
मग असा भामटेपणा करीत जाऊ नको ना तू. माझं मला देत जा ना माझं आल्यावर पैसे.
मी कुठं म्हणले हप्ता भरलाय म्हणून, म्हणजे पैसे तुमचे आलेत म्हणून.
तो शंभर टक्के हप्ता भरला असेल, पैसे माझे आल्यात, सगळ्यांचे आले तर माझेच कसे काय नाही आले? तू लबाड बोलती मला.
बरं जाऊ द्या, भरला जरी असला तर भरू द्या, मी देईन तुम्हाला मम्मी कोणाला.
मग मला पहिलं सांगायचं ना, मी अशी जख मारली, मी भरलाय हप्ता, मी देईन नंतर.
झक मारीन बिक मारी असं बोलत जाऊ नका आता, मला राग येतोय.
मग कसं बोलायचं, मला इचरायचं तरी कमीत कमी ना तो.
हा
हा
कटून गेले म्हणते मी, पडले होते कटून गेले.
थोबाड घेऊन कटून गेले न ताटून गेले न काय नो झालं न बाय नो झालं, सांगती मला कारण घेण्या देण्याची.
हा आणि
जाळ कर तिकडं, मला नको सांगू. इतकं असतं व्हय कुठं?
कुणाचा जाळ करायचाय?
हा गीती आलं पैसे की मागल्या बारीनी तसाच तिने हप्ता वज वाटोळ केलं आल्याला पैसे घेऊन खर्ची तीन भरी ती हप्तन
तुमचा होऊ द्या की एकदाचा. धरा या अंगठीचे जितके येते तितके तुम्हालाच.
दी फेकून तिकडं वड्याला. मला काय करायचंय?
गळ्यातलं द्या मग.
गळ्यातलं नाही काहीच नाही.
का वा आत्या एवढं नाराज झाला तो?
माझं पैसे दे, मला नको सांगू ते हप्ता न फिप्ता, मला काय घेणं देणं नाही.
तुम्हाला काय करायचंय? म्हातारपणाला मीच आहे तुम्हाला सांभाळणार. पैसे सासून काय करायचे? मड्या बांधून न्यायचेत काय मसन वाट्यात?
अगं मड्यावर बांधाय नाही, दुखाय लागलं तर गोळ्याला पैसे दे ना तू, तुला का म्हणून मी देऊ पैसे?
किती पाहिजेत गोळ्या बरं तुम्हाला? बीपीच्या गोळ्या चालूत ना, किती पाहिजेत?
हा आणि एवढ्या एवढ्या अशा एक खाट्या चारण टाक मारून मला, म्हणजे मग घेचीन पैसे.
किती? तुम्हाला गोळ्याचं पाकिट एक आणलं तर लय झालं. पायाला मुंग्या आल्या.
एक आणलं तर लय झालं. तिला लाज नाही ना आबरू नाही, तिला काय बोलत ती तिची तिला कळा नाही.
हा सासू गेली म्हणत होते सगळेजण, भाऊ की आपली
हा मिली मिली म्हण की डायरेक्ट.
सासू मेली, मेली नाही गेली, सासू गेली सुन असे म्हणत होते.
कुठं गेली? सासू गेली सून.
हा लाज नाही मानलं की तुम्हीच आता.
मग मला लाज नाही काय? होय ग?
मी नाही म्हणत, मी नाही म्हणत माझ्या तोंडाने.
हा
मी कशाला म्हणू हाय का?
तुझ्या आईला म्हणशील का असं? हा
हो माझ्या मम्मी सारखी बाई आता एक बी नाही. हा एक सध्या नाही, नाकाची सध्या सर नाही तिच्या कुणाला.
हा तुझ्या मम्मी सारखी बाया कुठंच नाही ठांगळ, मला माहिती आहे ना.
हा ठांगळ नाही, नाकाची सध्या सर नाही, नाकाची सध्या.
हा
उगाच तिचं नाव नका घेऊ इथं.
तू आहे ना असं बारा खपलखाट्या काढून माझं पैसे बुडवायचा प्रयत्न करू नको. माझं पैसे मला दे.
जेव्हा येते तेव्हा दुसरा हात दु दुसऱ्या महिन्यातले पंधराशे रुपये पडले की तुम्हाला.
नाही मला उद्या जायचंय, मला डोळं तपासायच्यात, मला चष्मा घ्यायचाय, मला पैसे पाहिजेत उद्या. माझं
काय डोळ्याला काय झालंय तुमच्या? कुठं मसनात जायचंय तुम्हाला?
गोळा उठलाय माझ्या डोळ्याला, तपासायचे मला.
उठू द्या आत्या. म्हणजे अहो मला असं म्हणायचंय की गोळा उठलाय. कुणाला उठलाय गोळा?
काय तुला म्हणलं वे माझं मला शिवी घेतली का तुला उठवू?
सांगायला लागल्या लगे मम्मीच नाव घेतात माझ्या. काय नाही काय नाही.
मग तूच म्हणतीस तशी
आता तुम्ही कुणावर गेलात बरं घरात?
तुझ्यावर
मनावर आता नाही बाबा असं, म्हणजे मग सासरा नाही नाहीत तसे तुम्हालाच तसे.
काय बोलते तुझी, तुला कळतंय का ग? हा
काय कळाय पाहिजे बरं सांगा बरं आता तुमच्या होऊ द्याच बरं तुमच्या मनासारखं.
काय होऊ द्या, होऊ द्या म्हणजे
हा होऊ द्या. काय जेवण केलं का तुम्ही? जेवण केलं का तुम्ही?
काय बोलती जडा. जेवण केलं का? दिलं का तो जेवायला दिलं मला?
तुम्हाला काय घास भरवायचा का तोंडात आता करून ठेवलंय?
आता मला हवे माहिती तो केलंय का नाही. थापा थोपा देव बापा.
थापा थुपा देव बापा नाही केला मी. टाकलेली आता भाकरी आणि भाजी करून ठेवली, जाऊन खा.
तेवढंच येतं, टाकल्यात भाकरी आणि केलंय कालवण आणि घेऊन खा. काय मरचीन वय दिलं तर काय नशीब.
नशीब तुमचं नशीब, मी ते तरी बनवते.
हा
हा दुसऱ्याच्या सुना तर बघा शहर मधल्या आलेल्या कुणाला मॅगी बनवता येत नाही, मॅगी साधी.
खरंच बाय, खरंच खरंच. हम्म माझ्या नशिबाला पदरात पडलंय दोड आणि हसून करायचं गोड.
तुम्हीच माझ्या पदरात पडलात.
ए तू वागावणी तसलं बोलू नको, नाही तर मी हाणून मोकळी करीन सपसपा.
तुम्ही हानू हानू घेता तोंडावा कशाला? हाय का तुम्ही कशा
अयो काय बाय हिला काय झालंय बाय हिला आज, काय दारू फिरू पिली का काय तू? हा
गांजा वाढलाय.
ती मला काय सांगू नको, ती दे मला पैसा आणून दे माझं.
अयो धक्यान बुक्या का म्हणून हानता मग? तुम्ही पेलात का काय?
कशाला झक माराय माझं पैसे खर्चायचं तिकडं?
अयो झक मार. आय कुठं आहेत तुम्ही? ऐकलं का हो? तुमची माय डायरेक्ट झक मारे म्हणतात आपल्याला,
काय करीन ती डोक्यात दगड घालीन काय माझ्या?
मारून टाकीन.
हा मी नाही नरड दाबू दाबू मारायची दोघाला संगच.
तुम्ही आता पिकलं पान आहे आत्या, कधी गळून पडताना सांगता येत नाही.
बरी माझी वाट बघतीस, मुळा उठलीस माझ्या, गळून पडलं म्हणती पिकलं पान.
मरा की काय राहिलंय आता? राहिलंय काय आता तुमचं खरं?
तुझं नाही पिकायचं पान कवा का असंच राहीन हिरवगार?
मै सोनाला मी लय, मया सोनाला मी लय असं फुलात जपून. बाई तुला पंधराशे काय, मी तुला चौदा ते तुला हजार रुपये देईन असं म्हणे.
हा नाही नाही हा
चारशे रुपये पाचशे रुपये मला ठेवीन. हा. तुम्ही असं नाहीत म्हणे, सगळेच पैसे मला दे म्हणतात.
मग तू देतीस का मला?
हा हाय का सोना?
काय बघते इकडं?
सोनाच्या हाताला हाय का बांगडी तरी घडी घाली ती बिचारी.
धर माझ्या घाल मग.
हा तेवढं आता तुम्ही तसं करी जाऊ नका ना असं बिसं.
शायनिंग कोणी करावा मग तुला बांगड्या भरून?
मी खरंच माझ्या नवऱ्याला सांगा ना तुमचं सगळं.
जा सांग जा पळ, बघता येईन काय करीन ती. तो खाल्ली का भाकर?
हा लय भारी झाली ती भाजी, चुरू चुरू खाल्ली अशी.
तो तुला खाताना लाज नाही वाटली वे? सासू खायची राहिली, नवरा खायचा राहिलाय, कस काय आपण गिळून बसावा?
मग काय होतंय त्याला?
हा
तुमच्यासाठी बघत बघत बसवाय तुमची वाट कधी येतात. पोटात कावळे ओरडत होते खाल्ली.
हम्म
तुम्हाला लागत आहे असा दुधात काला चुरायचा असा, त्याच्याने तर असं झालंय.
अगं दुसऱ्याला निवत दाखवायचं शिकत जावा, आईने नाही शिकवलं होय उलतीली.
हायत की मग भाकरी न भाजी ठेवल्यात की, मीच खाल्ल्यात काय सगळे?
भाकरीन भाजी ठेवल्यात की, भाकरीन भाजी ठेवल्यात की. तुला आहे ना तू कोमल, तू जरा हो तिकडं.
डोक्यात जाऊ नका आत्या, मगापासून ऐकून घेते म्हणून काय बी बोलू नका. आणि जा घरात आता.
अयो काय आता ही पार उगरीती का काय मला? कंगवा उगरीती तू? हा कंगवा उगरी उगरीती काय मला?
कधी कोण म्हणलं? कधी कोण म्हणलं? मी नाही म्हणले.
अगं जरा लाज धर उलशिक.
अयो कसली जळकुंडी सासू भेटली काय की गिनेन गेलेली.
हा.